हॅलो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या K T-Sprdha Guru या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. आज आपण एक नवीन विषय, नवीन धडा घेऊन आलोत. धड्याचं नाव आहे भारताचा भूगोल. त्याच्यावरील काही अतिमहत्वाचे प्रश्न जे वन लाईनर स्वरूपामध्ये आपण संकलित केलेले आहेत, त्याचा आपण अभ्यास घेऊ. आणि आज आपण जसं की विज्ञान, इतिहास, समाजसुधारक याच्यानंतर आपण भारताच्या भूगोलाला सुरुवात केलेली आहे आणि हा भूगोलाचा पहिला भारताच्या भूगोलाचा पहिला व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. तर चला, जास्त काही आता वेळ न घेता आपण मूळ मुद्द्याला सुरुवात करू. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक एक, भारतामध्ये एकूण सर्वोच्च न्यायालयाची संख्या किती? सुप्रीम कोर्ट ओनली वन, एक. किती? एक. सुप्रीम कोर्ट एकच असते. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रातील सॉरी भारतातील सर्वात उंच इमारत कोणती व कोठे आहे? तर थोडं प्रिंट मिस्टेक आहे, थोडं लक्षात घ्या, समजून घ्या. Royal palace Mumbai. पुढे आहे, लोकसंख्येच्या बाबतीत भारताचा कितवा क्रमांक लागतो? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दुसरा आणि दोन हजार एकवीस बावीस तेवीसला जी काही जनगणना झाली या दोन तीन वर्षामध्ये, त्याच्यामध्ये भारताचा जगामध्ये आता पहिला क्रमांक लागत आहे. चीनला भारताने क्रॉस केलंय. पुढे आता भारताला कोण क्रॉस करायला माहिती नाही, पण भारताने तरी चीनला क्रॉस केलंय. बाकी व्यापार तूट, जी डी पी, सैन्य, सैन्य दल, निर्यात, आयातमध्ये काय अडचण, आयातमध्ये चीनपेक्षा भरपूर आयात निर्यात भारतानं क्रॉस केलंय. असू द्या, चला हळूहळू सर्वांचीच सर्वांचीच प्रगती होत असते, आपल्याला वेळ असेल कदाचित. पुढे प्रश्न क्रमांक चार, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? भारतातील सर्वात लांब नदी आहे गंगा नदी. प्रश्न क्रमांक पाच, भारतामध्ये एकूण केंद्रशासित प्रदेश किती आहेत? तर उत्तर आहे आठ. प्रश्न क्रमांक सहा, भारतात एकूण राज्याची संख्या किती आहे? तर अठ्ठावीस राज्य आहेत. प्रश्न क्रमांक सात, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या किती होती? एकशे एकवीस कोटीच्या वर होती. प्रश्न क्रमांक आठ, भारतामध्ये सर्वाधिक तांदूळ कुठे पिकवला जातो? तर दोन हजार चोवीसच्या निकषानुसार तेलंगणा या राज्यामध्ये सर्वाधिक जास्त तांदूळ पिकवला जातो. प्रश्न क्रमांक नऊ, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळाने, तर उत्तर आहे राजस्थान. आता कसं आहे, आपण भूगोलाची सिरीज आजच सुरू केली, काहीतरी सुरुवात करावी म्हणून काहीतरी पंचवीस क्वेश्चनची एक स्टेप घेतली आपण. प्रश्न हे विषयानुसार नाही, वाटले ते प्रश्न टाकून दिले. जे प्रश्न तुम्हाला माहित आहेत त्याचं अभिनंदन, जे प्रश्न तुम्हाला माहित नसताना तुमच्या नजरेसमोरून गेले, कानावरून गेले, तर परतही तुमचं अभिनंदन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दहा, भारतात सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते? सिक्कीम. प्रश्न क्रमांक अकरा, जगामध्ये भारत हा क्षेत्रफळाच्या दृष्टीतू दृष्टिकोनातून कितव्या क्रमांकावर लागतो? तर भारताचा सातवा क्रमांक लागतो. पहा, क्षेत्रफळात सातवा, लोकसंख्येत पहिला. पुढे आहे प्रश्न क्रमांक अकरावा, भारतात उच्च न्यायालयाची संख्या किती आहे? तर पंचवीस. प्रश्न क्रमांक बारा, जगाच्या भौगोलिक दृष्टिकोनातून भारत हा कोणत्या खंडात येतो? तसं सगळ्याला माहिती आहे, दक्षिण सॉरी आशिया आशिया खंडात येतो, पण आशिया खंडामध्ये पण भारत दक्षिण आशिया खंडामध्ये येतो. आणि आपल्या भारत ज्या म्हणजे भारत ज्या भू भागामध्ये येतो त्याला भारतीय उपखंड पण म्हटलं जातं. हे पण संकल्पना लक्षात घ्या. मी भौगोलिक संकल्पनेमध्ये क्लिअर करून देईल. तर भारतीय उपखंड म्हणजे कोण? तर भारतीय उपखंडामध्ये भारत, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ, भूटान, बांगलादेश, अफगाणिस्तान, म्यानमार, तिबेट पण होता पण ते चीन गेला, चीनकडे गेला. हे भारतीय उपखंडाचा भाग समजून घ्या. प्रश्न क्रमांक तेरा, भारताचे एकूण क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? भारताचे एकूण क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? तर प्रश्न तर ते आहे इथे दिले सुमारे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे चौरस दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर. प्रश्न क्रमांक चौदा, प्रश्न क्रमांक चौदा, भारतामध्ये सर्वाधिक जिल्हे कोणत्या राज्यात? उत्तर प्रदेश. लोकसंख्या पण भरपूर आहे तिथं. जिल्ह्यांचं डिवायडेशन प्रशासनाच्या दृष्टिकोनातून कोणत्याही पद्धतीने अडीअडचण निर्माण होऊ नये त्याच्यामुळे जिल्ह्याची संख्या पण जास्त केलेली असेल कदाचित उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक पंधरा, क्षेत्रफळाच्या दृष्टीतून दृष्टिकोनातून भारतातील सर्वात लहान राज्य गोवा आहे. उत्तर डायरेक्ट गोवा घ्या. प्रश्न क्रमांक सोळा, भारताच्या किती राज्यातून कर्कवृत्त गेलेला आहे? तर उत्तर आहे आठ. अठरा थोडं बाय मिस्टेक झालं, थोडं समजून घ्या. कोणतं? तर त्याची क्लुप्ती आहे, मी सांगेल क्लुप्त्याचा वेगळा व्हिडिओ बनेल त्यावेळेस त्या क्लुप्त्यामध्ये सांगेल. आठ हा, हे थोडं लक्षामध्ये घ्यायचं. या आठला मी थोडे एडिटच करून घेतो. वन मिनिट, लगेच कशाला उभं. आठ, ओके. प्रश्न क्रमांक सतरा, भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस कोणत्या राज्यामध्ये पडतो? उत्तर आहे मेघालय. प्रश्न क्रमांक अठरा, भारतामध्ये सर्वात कमी पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? उत्तर आहे जैसलमेर, राजस्थान. प्रश्न क्रमांक एकोणीस, कृषी उद्योग क्षेत्रात भारत कितव्या क्रमांकावर येतो? उत्तर आहे दुसऱ्या क्रमांकावर येतो जगामध्ये. प्रश्न क्रमांक वीस, भारतातील रेताळ म्हणजे रेतीयुक्त म्हणजे म्हणजे वाळवंटी प्रदेश, वाळवट प्रदेश कुठे आहे? तर ते कॉमन क्वेश्चन दिले, एवढं काय हार्ड नाही, समजून घ्या. आपण सुरुवात केलेली आहे, सोप्यातून अवघडमध्ये जायचं, बेसिक पासून डीपमध्ये जायचं, बेसिक पासून बेसमध्ये घुसायचं एकदम इंटेरियरमध्ये. तर उत्तर आहे राजस्थान. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक एकवीस, भारतामध्ये सर्वाधिक सोन्याच्या खाणी कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे कर्नाटक राज्य. पुढे आहे प्रश्न क्रमांक बावीस, भारतीय रेल्वेचे जनक कोणात म्हटले जाते? उत्तर आहे जॉर्ज स्टीफन. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतीय रेल्वेची स्थापना कोणत्या वर्षी, कोणत्या साली, कधी करण्यात आली? सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न ला करण्यात आली. चौतीस किलोमीटर रेल्वे धावली. सिंध साहिब आणि सुलतान, सिंध साहिब आणि सुलतान, सिंध साहिब आणि सुलतान असे तीन एक तीन इंजन होते. त्या इंजनानी त्या रेल्वेला ओढलं. ठाण्यापासून मुंबई, ठाणे, कुर्ल्यापर्यंतचा प्रवास केला. नाना जगन्नाथ शंकर शेठ पण त्याच्यामध्ये बसलेले होते असं ऐकण्यात आलं, वाचण्यात आलं, समजून घ्या. भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी. आता भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी आहे, पण राष्ट्रीय खेळ हॉकीपेक्षा क्रिकेट, I P L याच्यामध्ये सर्वात जास्त ब्रिटिशांच्या खेळावर रस आहे भारतीयांचा. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारतातील सर्वात मोठा गुरुद्वारा कुठे आहे? ते आहे शीख धर्मीयाचं पवित्र स्थान असलेलं सुवर्ण मंदिर, पंजाब. तर अशा पद्धतीने पंचवीस प्रश्नाचा एक भारताच्या भूगोलाच्या सिरीजचा भाग इथे संपतो. आपण भारताचं भूगोल सुरू केलं असं समजून जा आणि इथून पुढे भूगोलाचे सुद्धा व्हिडिओ अपलोड केले जातील. धन्यवाद.